आता आपण हे मैदा घेतलेला आहे. हा दोन कप मैदा, एक चिमूट मीठ आणि आता आपल्याला ह्यात अर्धा कप तूप घालायचं आहे. आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर. आणि आता आपल्याला यात अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. आणि असं हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने नाही मिक्स करायचं, असं चमच्याने हे करून घ्यायचं. आपल्याला पीठ मळतो तसं नाही मळून घ्यायचं, आपल्याला नुसतं एकजीव करून घ्यायचं आहे. हे तूप हे पूर्ण मिक्स व्हायला पाहिजे. हे पूर्ण असं चमच्याचं काढून मग आपल्याला नुसतं हाताने असं एक जागी हे करायचं आहे, मळून नाही घ्यायचं. तर हे पीठ आपल्याला असं नुसतं मिक्स करून घ्यायचं आहे, मळून वगैरे घ्यायचं नाही, नुसतं एकजीव करायचं आहे.
आता हे आपल्याला पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे, तोवर आपण चाचणी बनवून घेऊया. आता आपण इथं पाक बनवूया. त्यासाठी दोन वाटी साखर आणि एक वाटी पाणी. मोठ्या गॅसवर हे साखर विरघळोस्तर हलवून घेऊया. थोडंसं केसर. आता साखर विरघळायला लागली. आता आपण मंद गॅसवर पाच मिनटं कडवून घेऊया. आता आपला पाक तयार आहे. आपण त्यात थोडीशी वेलची घालू. आता आपण गॅस बंद करूया आणि आपण बालुशाही बनवून घेऊ. आता आपल्याला ह्याला मळून घ्यायचं आहे. असं हाताने पसरून घ्यायचं आणि मग असं आता परत असं दुमडून घ्यायचं.
परत असं दुमडून घ्यायचं. आता परत असं दुमडून घ्यायचं. आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. हे ह्याच्यावर लावून असं हाताने प्रेस करून दाबून घ्यायचं. आता परत चाकूने असं कट करायचं. परत हे ह्याच्यावर लावून असं दाबून घ्यायचं. बघा हे लेअर हे याच्यावर ठेवून आता हे कट करून घेतलं आहे. तर आता आपण बघा हे लेअर कसे आले, याने आपल्या बालुशाहीला छान पदर सुटतील. त्यासाठी आता आपण हे बाजूला करून घेऊ आणि याचे छोटे छोटे गोळे करूया. असे छोटे छोटे पेढे करून घ्यायचे. आता आपण हा एक गोळा घेतलाय, त्याला असं गोल करून त्याला असं मध्ये होल करायचं आहे. आता ही आपली बालुशाही तयार आहे. असं थोडंसं चिरलं तर असं दाबून घ्यायचं, असं गोल फिरवायचं, ते लेअर मोडाय नाही पाहिजे. म्हणजे आपण तळून पाकात सोडलं की त्याला पदर सुटतात. आता इथं बघा आपले सगळे बालुशाही बनवून तयार झालेले आहेत. इथं मी तूप गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण तळून घेऊया.
आता आपली एक साईड झालेली आहे, आपण पलटी करून घेऊया. आता आपली इथं बालुशाही तळून झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. डायरेक्ट अशी पाकात सोडायची. आता आपण दुसरे पण तळून घेऊया. आपण हे दुसरे टाकलेले आहेत. आता हे पण आपण तळून घेऊया. आता आपले सगळे बा बालुशाही तळून झालेले आहे. आता आपण काढून घेऊया. झाली बघा आपली साजूक तुपातली रसरशीत बालुशाही तयार. कशी वाटली कमेंट करून सांगा. आपला चॅनल नवीन आहे, सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईबर करायला विसरू नका.